आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. सध्या गणेशोत्सवाचा सर्वत्र जल्लोष आहे. धार्मिक वातावरण आहे. घरगुती गणेशोत्सवासाठी गणपतीसमोर नयनरम्य व सर्वोत्कृष्ट देखावा उभारून गणरायाची उपासना केली जात आहे. इस्लामपूरच्या हनुमान नगरमधील माजी नगरसेवक सोपान जाधव व कुटुंबियांनी बनवलेल्या श्री क्षेत्र जोतिबा डोंगर सासनकाठी हा देखावा सध्या सर्वत्र चर्चेला जात आहे. पश्चिम महाराष्ट्रात जोतिबा हे देवस्थान असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान व कुलदैवत आहे. जाधव कुटुंबियांनी बनवलेला हा हलता देखावा पाहिला की प्रत्यक्ष जोतिबा डोंगरावर असल्याची अनुभूती येते. जोतिबा डोंगराची हुबेहूब कलाकृती, प्रदक्षिणा घालणारी सासनकाठी, भाविक, मुख्य प्रवेशद्वार, दक्षिणद्वार, तोफ यासह डोंगरावर मंदिराच्या आवारातील गुलाल अशा सर्वच बाबी भाविकांचे मन आकर्षित करून घेत आहेत. हा देखावा पाहण्यासाठी इस्लामपूर परिसरातील नागरिकांनी गर्दी केली आहे. जाधव कुटुंबियांनी व्यवसायातील राखीव साहित्यापासून बनवलेल्या या हलत्या देखाव्यासाठी अनेक बारीक साहित्याची जमवाजमव करीत अत्यंत बारकावे उभारले आहेत. यासाठी गणेशोत्सवापूर्वी किमान 2 ते 3 महिन्यांपासून तयारी सुरू होती, असे BBL मराठीशी बोलताना त्यांनी सांगितले. BBL मराठीसाठी प्रतिनिधी श्रेयश लोहार, इस्लामपूर.
भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. भवानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं. कराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नावर चांग भलं.
माझं नाव मंदार सोपान जाधव. हे माझी मिसेस आहे, ही आई आणि हे माझे वडील आहे.
वडील काय करत होते?
वडील माझे नगरसेवक आहेत. आता सध्या जॉबमधनं रिटायर झालेले आहेत साहेब, घरीच असतात आता.
बर बर. काय सेवा करत होते ते? सर्व्हिसला कुठे होते?
आपले कापड मिलला होते, सूतगिरणी, राजाराम बापू सूतगिरणीमध्ये होते.
तुम्ही व्यवसायाने काय करता व्यवसाय?
माझा व्यवसाय आहे CCTV sales and सर्व्हिसचा.
jotiba हलता देखावा बनवण्याची संकल्पना तुमच्या मनात कशी आली?
माझं कुलदैवत असल्यामुळं मला कसं ज्योतिबाला जाणं येणं सारखं असल्यामुळं मला तिथं गेल्यानंतर एक दिवशी मला कल्पना सुचली की बाबा आपण देखावा करावा, हलता देखावा. त्यातच माझं CCTVचं रॉ मटेरियल शिल्लक राहतं, मोकळे empty box असतात, त्याच्यापासून मग ते तयार केलं. मग त्याच्यामध्ये जर हे सैनिक वगैरे जे आहेत तयार केलेले भाविक वगैरे, हे सगळं शाडूची माती विकत आणून घरी बनवले सगळं. त्याच्या
सासनकाठीची संकल्पना अतिशय चांगली आहे. हा हलती जशी प्रत्यक्ष ज्योतिबाच्या डोंगरावर सासनकाठी असेल.
ते ते सगळं माझ्या पप्पांनी केलेलं आहे. ते जसं जे हलतंय, ज्याची मोटर लावलेली आहे, ज्याचं जे काम आहे ते सगळे इलेक्ट्रिशियनचे आयडिया असल्यामुळे त्यांनी सगळं केलेलं आहे. सेम जे पूर्वीच्या काळी जसं असायचं त्या पद्धतीचंच मंदिरामध्ये सगळं केलेलं आहे. आत्ताच्या मंदिरात आणि ह्या मंदिरात थोडासा फरक आहे, पण त्या पद्धतीनंच ते बनवलेलं आहे, जुन्या पद्धतीनंच.
गणेशोत्सवानिमित्त बनवलेला हा हलता देखावा तुम्ही देखाव्यांची तुमची परंपरा आहे. गेल्या वर्षी कोणता बनवला होता?
मागच्या वर्षी आम्ही रामदास स्वामींच्या बैठकीला जातो, स्वामी समर्थांच्या बैठकीला. त्याची बैठकीला बसलेले भाविक म्हणजे दास असतात, त्याचा देखावा केलेला मागच्या वर्षी. मग त्याच्यानंतर हा ह्या वर्षी जसं लक्षात आलं त्यापासून याला 1 ते 1.5 महिना गेला सगळं सगळं डेकोरेट करायला.
आता प्रत्यक्ष तुम्ही ज्योतिबाचे बघतात किंवा तर त्यामुळे प्रत्यक्ष डोंगराचा आणि इथला फील एकसारखा येतोय. गणेशोत्सवाचं वातावरण आहे, आनंदी वातावरण आहे, प्रत्यक्ष ज्योतिबाला जाऊन दर्शन घेतल्याचा अनुभव येतोय. ही संकल्पना अतिशय चांगली आहे. आणि या संदर्भात तुम्ही म्हणजे बक्षिसासाठी कुठे नाव नोंदणी वगैरे केली का?
नाही, अजून तरी काय केले नाही. हे तर ऍक्च्युली म्हणजे कसं आपल्याला त्याच्यामध्ये हे आहे, म्हणजे आवड आहे, कला आहे, म्हणजे मग वडिलांना पण वेळ जात नाही, त्यांना पण आवड आहे कलेची, त्यामुळे त्यांनी सगळं हे बनवले. बक्षिसासाठी किंवा बाकीच्या गोष्टीसाठी जास्त नाही हे केलेले.
आता ही जी संकल्पना आहे तुमची हलता ज्योतिबाचा ते दर्शनाचा देखावा, तर ह्या देखावाला आतापर्यंत किती लोकांनी भेटी दिल्या?
भेटी तशा भरपूर, म्हणजे एक 700-800 माणसं झाली असतील. आणि सोशल मीडियावरती ब्लॉगरला, इस्लामपूर ब्लॉगरला टाकलं, त्याच्यामध्ये आता मगाशापर्यंत एक तरी 6 लाखाच्या आसपास व्ह्यू गेलेले.
ही तुमची
त्यामुळे तिथून फोन यायला लागलेत आता की आम्ही बघायला येणार आहे वगैरे.
आणि राजकीय क्षेत्रातल्या लोकांनी काही भेटी दिल्या वगैरे?
नाही नाही, राजकीय लोकांना कोणाला बोलवलेलं नाही, कोणाला कल्पना पण नाही ती.
हा तुमचा उपक्रम अतिशय चांगला आहे. धार्मिकता या दृष्टीने वाढू शकेल, लोकांना म्हणजे चांगला एक देखावा पाहण्यास मिळतोय. अनेक लोकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि तुम्ही ही जी संकल्पना राबवली त्या संकल्पनेसाठी BBL Marathi चॅनलतर्फे आपले अभिनंदन.
धन्यवाद सर.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.